नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अ, मोतीनगरच्या भागामध्ये अ, जे की मा माजी महापौर आहे सुरेश पवार, तिथून त्या ठिकाणापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये एक अपार्टमेंट आहे. अपार्टमेंटमध्ये चौथ्या मजल्यावरती विथ फर्निचर असलेला हा two B H K flat विक्रीसाठी आपल्याकडे आलेला आहे. त्याचा रेट मालक पन्नास लाख रुपये सांगत आहेत. ज्यांचं कुणाचं बजेट या रेंजमध्ये असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल. आमच्या टीमशी तुम्ही संपर्क करू शकताय. ज्यांना कुणाला फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपलं ऑफिस आहे औसा रोडला, त्या ठिकाणी ऑफिसला नंब ऑफिसच्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑफिसला रजिस्ट्रेशन करून प्रॉपर्टी पाहायला जाऊ शकताय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रॉपर्टी दाखवून दिलेली आहे. <clears throat> धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे मोतीनगरला चौथ्या मजल्यावरती two B H K flat विक्रीसाठी आहे. या ठिकाणी तुम्ही हा पूर्ण फ्लॅट बघू शकताय. विथ फर्निचर आहे. रेट जो आहे तो मालक पन्नास लाख रुपये सांगत आहेत. एक्झॅक्ट साईज हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जवळपास नऊशे ते हजार स्क्वेअर फूटच्या जवळजवळ हा मोठा प्रशस्त असा फ्लॅट आहे. विथ फर्निचर आहे. लिफ्टची व्यवस्था आहे, कॉमन पार्किंग आहे आणि सेंटर पॉईंट आहे. बसवेश्वर चौकपासून पण सेंटर आहे. अगदी गोलाई जवळ मार्केट आहे आणि मोतीनगरचा भाग जो आहे तो अतिशय मार्केटपासून जवळच्या लोकेशन आहे. त्यामध्ये तुम्ही या ठिकाणी जे फिक्स फर्निचर आहे ते फिक्स फर्निचर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. ज्यांना कोणाला लोन करायचं असेल तर लोनचीही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप प्रशस्त असा एरिया आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूला मोठा हॉल बघू शकता तुम्ही. जे फिक्स असं फर्निचर आहे ते तुम्हाला फर्निचर मिळणार आहे. ज्यांना प्रॉपर्टी पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. ज्यांना कुणाला ज्यां ज्यांच्याकडे कुणाकडे ग्राहक आहेत, ज्यांनी प्रॉपर्टी आपला व्हिडिओ बघत आहे त्यांच्यासाठी देखील खूप मोठी संधी आहे. तुम्ही तुमच्या ग्राहकांना घेऊन आपल्या ऑफिसवरती भेट देऊ शकताय. तिथून तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळेल. आणि जे स्वतः ग्राहक आहेत ते देखील आपल्या ऑफिसला व्हिजिट करून तुम्ही प्रॉपर्टी बघू शकताय. रजिस्ट्रेशन फीस असते आपली, ती रजिस्ट्रेशन फीस पेड करून तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण प्रॉपर्टीचं लोकेशन, एक्झॅक्ट लोकेशन, प्रॉपर्टीचं कन्स्ट्रक्शन इयर ह्या सगळ्या बाब बाबतीची माहिती तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी जे फिक्स फर्निचर आहे ते फिक्स फर्निचर जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. परंतु जे मुव्हेबल आहे, जे आपण काढू शकणार आहोत असं फर्निचर, ते काढून घेऊन जाणार आहेत.
मित्रांनो, खूप सुंदर असा हा two B H K flat आहे. ज्यांना पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. Latur Property Adda नावाने तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर मिळेल. आमच्या टीमला संपर्क करा. टीम तुम्हाला प्रॉपर्टी लोकेशन, प्रॉपर्टी व्हिजिट करून देईल. ज्यांना कोणाला लोन पाहिजे असेल तर लोनचीही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्या ठिकाणी तुम्ही लोनही घेऊ शकताय. या ठिकाणी कॉमन बेडरूम आहे. आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, खूप सुंदर असं फर्निचर या ठिकाणी फ्लॅटला केलेलं आहे. चौथ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. लिफ्टची व्यवस्था आहे. चांगली सोसायटी आहे आणि संपूर्ण मार्केट जवळ आहे. गंजगोलाई मार्केट यार्ड, पूर्ण व्यापारी जो भाग आहे तो अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. नक्की संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी पाहता येईल.